नाशिकमध्ये भरपावसात आदिवासींचा Ulgulan Morcha, बिरसा फायटर्स आक्रमक. आदिवासी विकास मंत्र्याच्या विरोधात संतप्त घोषणाबाजी. नाशिक दिनांक 25 ऑगस्ट 2025. नाशिक शहरात आज सकल आदिवासी समाजाच्या वतीने उलगुलान जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवन या मार्गावर मुसळधार पावसात निघालेल्या या मोर्चात बिरसा फायटर्स संघटनेने आक्रमक भूमिका घेत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या. आदिवासी विकास मंत्री हटाओ, आदिवासी मंत्री मुर्दाबाद, बाह्य स्रोत, खाजगीकरण बंद करा, आरक्षण आमच्या हक्काचे आहे, नाही कुणाच्या बापाचे, अशा घोषणांनी संपूर्ण वातावरण दणाणून गेले. या मोर्चाचे नेतृत्व बिरसा फायटर्स महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी यांनी केले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, राज्य सचिव संजय दळवी, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. तसेच मध्य प्रदेशातील विजय बर्डे व रोहित बर्डे यांनीही कार्यकर्त्यांसह उपस्थिती लावली. मोर्चातून करण्यात आलेल्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: शासकीय आश्रमशाळेतील 1791 पदे खाजगीकरणाऐवजी शासनमार्फत भरावीत. आश्रमशाळा व वसतिगृहातील वर्ग 3 व वर्ग 4 चे कर्मचारी तातडीने हजर करावेत. पेसा क्षेत्रातील 17 संवर्ग पदभरती सुरू करावी. बोगस आदिवासींनी बळकावलेली 12,520 पदे रिक्त करून ती खऱ्या आदिवासींना द्यावीत. शासकीय वसतिगृहातील सेंट्रल किचन योजना व डीबीटी योजना तातडीने बंद कराव्यात. पाचवी अनुसूचीतील सर्व अधिकार लागू करावेत व वनहक्क कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी. आदिवासी समाजाच्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाने तातडीने लक्ष देऊन ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा लढा आणखी तीव्र केला जाईल असा इशारा या मोर्चातून देण्यात आला. Lokseva News 24 Tas सोबत रहा, खऱ्या बातम्या खऱ्या आवाजासाठी.